हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते छानच असाल. आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. श्रावणी सोमवाराच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज मला रुद्राभिषेक करायचा आहे. मी श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी प्रदोष समयी रुद्राभिषेक करते, परंतु आज मी जरा सकाळीच करून घेणार होते, कारण की संध्याकाळी जरा कामं होती म्हणून. मग मी इथे सगळे बेलपत्र जे आणले होते ते स्वच्छ करून घेत होते. मी 108 बेलपत्र, म्हणजे जे आपल्या भगवान शिवाची 108 नाम आहेत ती बोलून 108 बेलपत्र त्यांना अर्पण करत असते. पण हे बेलपत्र आणल्यावर अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर जे त्याला देठ असतं ते मी आधी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, ते देठ काढून घ्यायचं, कारण की देठासहित बेलपत्र भगवान महादेवांना वाहायचं नसतं. आणि जेव्हा पण आपण बेलपत्र महादेवांना वाहतो ते बेलपत्र स्वच्छ, कुठेही तुटलेलं नसावं आणि त्याची गाठ काढलेली असावी. आणि जो आपण बेलपत्र महादेवांच्या पिंडीवर वाहतो तो पालथं घालून आणि ज्या बेलपत्राचे मुख आहे ते आपल्याकडे असावं आणि देठ हा महादेवाकडे असावा, याप्रमाणे आपल्याला बेलपत्र वाहायचं आहे. इथे मी आधी सर्व पूर्वतयारी करून घेते. बेलपत्र स्वच्छ करून घेतली. त्याच्यानंतर पंचामृत अभिषेकासाठी म्हणजे दही, दूध, तूप, साखर हे सगळं पंचामृताचा अभिषेक करायचा होता. ती सगळं वेगळं काढून घेतलं. तर त्याचसोबत रुद्राभिषेकासाठी जी गळती होती ती, मग पाणी वगैरे, फुलं, जे जे आवश्यकता होती ते ते जे आठवेल त्याप्रमाणे एकत्रित करून घेत होते, कारण की जेव्हा अभिषेकाला बसल्यावर उठायला लागावं नाही. आणि असं घरात कोणी नव्हतं पण की जे मला लागेल ते माझ्या हातात देईल असं म्हणून. मग म्हटलं की सगळं जे जे मला आठवतं पटापट सगळं एकत्रित, म्हणजे अभिषेकाची सर्व सामग्री मी एकत्रित करून घेतली. तर रुद्राभिषेक ही भगवान महादेवांची अत्यंत प्रिय अशी सेवा आहे. याच्यात आपण पंचामृताचाही अभिषेक करतो आणि जेव्हा आपण रुद्र म्हणजे रुद्राचं पठण करत असतो त्यावेळेस सतत जल अभिषेक करतो आणि सगळ्या अभिषेकामध्ये भगवान महादेवांना जल अभिषेक अतिशय प्रिय असा अभिषेक आहे. आणि ते आपण जी गळती ही शिवपिंडीवर ठेवतो त्याच्याने सतत संततधारा शिवपिंडीवर पाण्याची पडत असते, म्हणून हा जलाभिषेक अत्यंत महत्त्वाचा मानला आहे. मला हा रुद्राभिषेक करण्यासाठी तरी 2.5 तास लागतात, कारण की सगळी मांडणी, पुन्हा गणपतीचा अभिषेक, रुद्रयंत्राचा अभिषेक आणि मग शिवपिंडीचा पंचामृताने अभिषेक करून घेतल्यानंतर मी वाचनास सुरुवात करते. आणि हे वाचनास मला 2.5 तास लागतात. जर तुम्ही फास्ट वाचत असाल तर तुम्हाला 2 तास लागतील, स्लो वाचत असाल तर 3 तास लागतील, पण मला तरी 2.5 तास लागतात. आणि याच्यात अनुक्रमे काय काय वाचन करावं लागतं तेही मी तुम्हाला सांगते.
हे करताना सर्वप्रथम तर आपण स्वच्छ अशी फरशी वगैरे पुसून घ्यायची, रांगोळी वगैरे काढून घेतल्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा, तर अभिषेकाला सुरुवात करायची. तर आपण पहिल्यांदा सर्वप्रथम तर मी इथे गणपतीचा अभिषेक करून घेते पंचामृताने. आणि त्या गणपतीचा अभिषेक करताना तुम्ही ओम श्री गणेशाय नमः किंवा गणपती अथर्वशीर्ष म्हटलं तरी चालतं. त्याचप्रमाणे मग रुद्रयंत्र आहे माझ्याकडे, रुद्रयंत्राचंही म्हणजे पंचामृताने अभिषेक करून घेते. आणि मग आपलं जे शिवपिंड आहे त्याचंही पंचामृताने प्रथमतः मी अभिषेक करून घेते, स्वच्छ करून घेते. शिवपिंड नंतर स्वच्छ अशा पाण्याने स्वच्छ करून घेते. त्यानंतर अभिषेक पात्रात म्हणजे गळती आहे त्याच्यात पाणी भरून मग त्याखाली मी शिवलिंग ठेवते आणि मग आपलं रुद्राचं वाचन करण्यास सुरुवात करते, रुद्राभिषेकास सुरुवात करते. तर रुद्राभिषेक करताना सर्वप्रथम तर आपण एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं, नंतर रुद्रपठण करायचं. रुद्रपठण तुम्ही संस्कृत किंवा प्राकृत दोन्हीमध्ये करू शकता, जसं तुम्हाला सोपं वाटेल तसं. आणि मग त्याच्यानंतर गायत्री मंत्र 24 वेळा किंवा एक माळ, जसं तुम्हाला सोपं वाटेल तसं. संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा म्हणायचा. त्यानंतर कालभैरव अष्टक एक वेळा म्हणायचं, शिवकवच, शिवमहिम स्तोत्रम एक वेळा म्हणायचं, द्वादश ज्योतिर्लिंगसुद्धा एक वेळा म्हणायचं आणि रामरक्षाही एक वेळा म्हणायचं, श्रीसुक्तम व शिव अष्टोत्तर नामावली एक एक वेळा म्हणायची आणि शिवहर शंकर हा मंत्र 11 वेळा म्हणायचा. तसेच ही शिव अष्टोत्तर नामावली आहे ती आपण सर्व अभिषेक पूर्ण झाल्यानंतर शिव अष्टोत्तर नामावली म्हणताना प्रत्येक जेव्हा आपण शिवाचं नाव घेऊ तेव्हा प्रत्येक महादेवाचं नाव म्हणताना ते बेलपत्र आपण त्या शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. आणि अशा प्रकारे ती 108 नामं घेऊन आपण ते हे बेलपत्र भगवान महादेवांना अर्पण करायचे आहेत. अशा प्रकारचं वाचन आपल्याला रुद्राभिषेक म्हणजे सुरुवातीपासून ते शेवटापर्यंत एवढं वाचन करत आपण हा रुद्राभिषेक पूर्ण करायचा आहे. रुद्राभिषेकाचे महत्त्व आपल्या शिवलीला अमृत ग्रंथात दिलेले आहे. जेव्हा राजाचा पुत्र मृत्यू शय्येवर असतो तेव्हा रुद्राभिषेक करून भगवान महादेवांना प्रसन्न करून घेतलं जातं आणि रुद्राभिषेकाचंच पाणी त्या पुत्राला त्याच्या पाजल्यानंतर तो जिवंत होतो आणि तो दीर्घायुष्य होतो. असा हा रुद्राभिषेकाचा महिमा आहे. म्हणून प्रत्येक काने रुद्राभिषेक श्रावणात तरी केलाच पाहिजे. तुम्हाला प्रत्येक सोमवारी नाही जमेल तर एखाद्या श्रावणातल्या सोमवारी रुद्राभिषेक नक्की करून बघा, तुम्हाला रुद्राभिषेकाचा चांगलाच अनुभव येईल.
इथे मी अभिषेकाला सुरुवात करण्यापूर्वी आधी गणपतींचा अभिषेक करून त्यांची पूजा करून घेतली. नंतर रुद्रयंत्राचं पंचामृताने अभिषेक करून घेतला, त्या रुद्रयंत्राचीही पूजा करून घेतली. त्याच्यानंतर मग आता शिवलिंगाचा पंचामृताने अभिषेक करून घेते. हे अभिषेक करत असताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा पाठ सुरू ठेवायचा असतो. त्याच्यानंतर आपण हे पंचामृताचा अभिषेक झाल्यानंतर पुन्हा शिवपिंड स्वच्छ करून घ्यायची व त्यानंतर रुद्राभिषेकाला सुरुवात करायची. गळतीमध्ये पाणी स्वच्छ असं पाणी भरून घ्यायचं आणि त्याखाली शिवलिंग ठेवून द्यायचं आणि पाणी हे सतत शिवलिंगावर पडत राहिलं पाहिजे जोपर्यंत आपला पाठ चालू आहे तोपर्यंत. मग मी पहिल्या व्हिडिओच्या सुरुवातीस सांगितल्याप्रमाणे गणपती अथर्वशीर्ष रुद्रा म्हणजे रुद्राभिषेकात जे जे वाचन करायचं आहे ते सगळं वाचन होईपर्यंत पाणी कुठेही थांबवायचं नाही. जे सतत जलधारा ही शिवलिंगावर चालूच राहिली पाहिजे. म्हणून आपण एक्स्ट्रा पाणी आणि एक्स्ट्रा पातेलं आपल्या बाजूला ठेवायचं की जर आपल्या तामणातलं पाणी जास्त झालं तर ते काढता यावं आणि वर जे गळती अभिषेक पात्रातलं पाणी आहे ते संपलं तर त्याच्यात सतत टाकत राहायचं. म्हणजे वाचता वाचता आपण त्या पाणी संपलं की हे याच्याकडेही लक्ष द्यायचं. अशा प्रकारे हे रुद्राभिषेक केलेलं पाणी आहे ते आपण घरातले सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचं. जर आपल्या घरात एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीला आवर्जून हे अभिषेकाचं पाणी प्यायला द्यायचं. त्याच्याने त्याला त्याची प्रकृती सुधारण्यास मदत होत असते. आणि हे पाणी कुठे फेकून वगैरे द्यायचं नाही. आपण आणि आपल्या घरातल्यांनी हे पाणी अभिषेकाचं पाणी पिऊन घ्यायचं. अशा प्रकारे मी इथे रुद्राभिषेक करत होते आणि रुद्राभिषेकासाठी लागणारं सामान सगळं आजूबाजूला मी तसंच ठेवलेलं. संपूर्ण अभिषेक झाल्यावर, संपूर्ण वाचन वगैरे झाल्यावर मी सगळं आवरून घेत असते. तर इथे आपण जे पंचामृताचा अभिषेक माझा झालेला, त्याच्यानंतर शिवलिंग मी स्वच्छ करून घेतलं. पहिल्यांदा तर चंदन लावून घेतलं आणि त्याच्यानंतर भगवानांना महादेवाला त्रिपुंड काढायचा असतो, म्हणून मग मी भस्माने 3 बोटांनी भस्म महादेवांना लावलं. मग महादेवांना हा सफेद फूल आवडतो म्हणून सफेद फूल अर्पण केला, धोत्र्याचा फल अर्पण केला आणि मग शिवअष्टोत्तर नामावली म्हणण्यास सुरुवात केली. आणि ही शिवअष्टोत्तर नामावली आपण म्हणत असताना एक एक बेलपत्र आपण महादेवांना अर्पण करायचं असतं. जर तुमच्याकडे 108 बेलपत्र तुम्ही जे बेलपत्र आपण एकदा वाहिलेलं बेलपत्र आपण पुन्हा पुन्हा भगवान महादेवांना वाहू शकतो.
नसतील तर
म्हणून जर तुमच्याकडे बेलपत्र कमी असेल तर तुम्ही एकदा स्पर्श केले, एक नाव घेऊन तो बेलपत्र शिवलिंगाला स्पर्श करायचा आणि पुन्हा काढायचा आणि दुसरं नाव म्हणताना पुन्हा तो बेलपत्र शिवलिंगाला आपण स्पर्श करू शकतो. अशा प्रकारे आपण जरी 108 बेलपत्र नसले तरी आपण आपल्याकडे असणाऱ्या बेलपत्राने आपण शिवअष्टोत्तर नामावली असं शिवलिंगाला त्या बेलपत्राचा स्पर्श करून 108 वेळा अर्पण करायचा असतो. अशा प्रकारे आपला इथे रुद्राभिषेक संपन्न झाला. त्यानंतर मग मी महादेवांना जानवं वगैरे आणि कापसाचं वस्त्रही अर्पण केलं. आणि आज पहिला सोमवार श्रावणाचा आणि आजची शिवामूठ होती तांदूळ, तर ती शिवामूठही मी भगवान महादेवांना अर्पण केली आहे. अशा प्रकारे आपल्या श्रावणातील पहिल्या सोमवारातील आपला रुद्राभिषेक छान निर्विघ्न पार पडला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.